जास्त चारा जास्त बेडेल आणि तो प्युअर शेणखत. तर आपण साडोसकडे येलो जा.
आणि आपला
हा बोल ना, काही ना देखाल नाही भेटण्याला देख आज देखाल भेटेल.
कंटिन्यू चालेल आमना जर तुमना एक भाव काय तो ठरायला ना
कंटिन्यू चालेल ना
गाडीनी क्वालिटी आपण सांगी राही ना की आज एवढी साधी राही ना आम्हाला डोंगर दर्या साम गरमागरम. आज आपण उन्हा कठा मामासनी गावाला येलो होतो. तर व्हिडिओ आज अठाय सुरुवात करेल. आज आपली मामासनी गावाला उन्हा गाडी आपण अटलाई दिदी हे की नाही, आणि आता आपण जाय राही ना. तर चालेल मग अशाच कंटिन्यू व्हिडिओ देखत राहा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायशिवाय जाणार नाही आणि व्हिडिओ आवडणार लाईक कर द्या. तर चालेल आमचं आज बरं खत खाली येलो होतो आपण. तर आम्हाला तर याच कामात गाईज हे की नाही. देखा ना पोपट कवडा बाहेर बसेल दाजीनी खांदवर नट लागत तेवढा पण या सामाना जास्तीत जास्त चारा जास्त बेडेल आणि तो प्युअर शेणखत.
कारण की जास्त
तर आपलं दाजी देखा लिहून येईल हे की नाही. तर आपल्याला याच कामात दुसरा काहीच नाही नंग भरपूरच अजून या देखा या पण बराच जुना होत आणि चारा बी जास्त होत. आणि
येवा तर जास्त ना येवा येवा आणि झाड
देखा
हा तुला मरण नाही का नाही ती
खावाला देवा
खात नाही ना
काय नाही का. हो.
मस्त आता सोडी दिदा आणि आता आम्ही जावान तयारी वा हे की नाही. तर आपण साडोसकडे येलो जा.
आणि आपला
हा बोल ना पाटील साहेब ना काय कॅन्सल बाकी काय नाही.
पाटील साहेब. मग ती क निघेल मग तिला सांग देवा ना.
काय करस आता बिसारी मरी काय ना रे. तर काय जाऊ गोळवाड आणि आपण जायला ना मग कोळ्याकडं आपला खतनी तलाश मग हे की नाही. अंग बी बराच कोळ्या अंग शेंद्र्यानपाडा शेंद्र्यानपाडा पण तो अंग व. तर आपण जाय राहणार आणि या छोटा छोटा पुरा वाट पतंग उडाय राहिला म्हणजे आता लाकडाली आणि आपण आज जाई राही ना कशी आज यार तुम्ही या शेण गोळा करणार अहो जास्त चांगले जाल तुमना अहो जास्त चांगले जाणार
हा हा ना कोणा मजूर नाही मजूर नाही ना रे पण रस्ता काही नाही हवा.
होणार आवट आठून रस्ता डायरेक्ट म्हणजे पुरती ना कोपराईला गेलं. तर गाईज कोळू आम्हाला काही ना देखाल नाही भेटण्याला देख आज देखाल भेटेल एक नंबर येल आणि पराज फुला बिला लागेल तट किधर गांजा हिरवी. तर गाय जट गांजा विचारा ना तर काय गोष्ट म्हणून भेटते आणि आपण विचार नाही आपला आपला देखता फिरवतात पण आता विचारात येण्यामुळे मग ठापाला ना देख एक नंबर पात्या पात्या ना मस्त रे ना.
कोणता हय देवा ना का
दोन एकत्र आहेत का?
तुम ना जा का? बरं विचार ना.
म्हणजे आम्हाला शिकत पाहिजे.
हाय असं पाहिजे आम्हाला वातावरण.
सारखं काहीच नाही, ते मग गवत नाही का काही नाही डायरेक्ट.
हा, नाही असंच पाहिजे.
हा ना, मस्त नाही
हम्म.
तो नाही आम्हाला पाहिजे.
पण हे भरायला पाहिजे ना. अहो, नाही राव, कोणा शेतात लागत नाही तर काय काय करताय?
नाही आम्हाला गांडूळ
नाही नाही आम्हाला
गांडूळ खत साठी ते ना मुळे
एक टाइम भाव फिक्स आहे ना,
नाही नाही तसं नाही आमना कसं कंटिन्यू चालेल आमना
नाही एक.
कंटिन्यू चालेल ना त्यामुळे.
त्यावर तुम्हाला एक भाव काय आहे तो ठरायला ना.
हा, एकच भाव ठरवला ना,
हा म्हणजे कंटिन्यू आम्हाला बी यावाला.
म्हणजे आम्हाला कस्टमर पैसे लई झाले
हा प्रत्येकला नाही, प्रत्येक टाइम तपास करा पाहिजे.
राहिले.
हम्म.
नाही आम्ही एक टाइम कस्टमर भांडायला मग थोडा भावना बी थोडा असं
सांगितलं ना ना.
आणि पुढे नाही पाहिजे.
हा
तर गाईज आपण पुरा डायरेक्ट डोंगर कपारी मी लागेल जण शेवट ना गाव अंग गोळवाडणी अंग कोळ्या का मग काय नाही काय नाही.
पण काय फायदा भेटत नाही मला.
तर अंग तर अठई बी धरती ना काट लागी जा, अठई रस्ता बंद आणि आम्ही अठ गाडी फिराय राही ना. तर गाईज आता आपण निघणार तो म्हणजे डायरेक्ट आमदार ना पाडाकडं निघेलो होतं झाडकडं. तर आपण ना पुरा फिराय ना आपली गाडीवर. तर ती गाडी कशी व आणि आपण तीन जण तरी फिराय ना आणि कडा कपार मग डोंगर दरी मी फिराय ना. अरे दादा आपली दाजी गाडीनी क्वालिटी आपण सांगी राही ना की आज एवढी साथ दी राही ना आम्हाला डोंगर दरी असा मग.
आता तो डोंगर
आणि आता आपल्याला ना डोंगर दिस राय ना समोर ना हो ना हा तो चांगला डोंगर त्यांनी पलीकडं आपल्याला जावा नाव. तर कंटिन्यू लागी राय गाईज, कारण की आपल्याला खतनी शोध मग जावा नव. Hi guys.
हा गाईज, गाईज काय भाव याला पुढं
हा गाईज
हटन काय तो सफा कोयला का
हाय. तर
आउट
तर अजून मोर रस्ता गाईज देखा अंग धरण
गावात नाही जायला ना दटपन हा दटपन
हो स्वतः वर राहणार.
आणि अवणार वट वर येणार. तर डायरेक्ट आम्ही ना महाराष्ट्राने पृथ्वी कोपरालाही लागेल वज हे की नाही.
अटन महाराष्ट्राने पृथ्वी अटपर्यंत तटन गुजरातने पृथ्वी लाग जा.
हा गुजरात जा का?
डायरेक्ट गुजरात नाही रे डायरेक्ट नाही जाणार या स्वतः या घरा स्वतःच आणि या ना पुरा अठई डायरेक्ट म्हणजे रस्ताना विषयच नाही गावचा विषयच नाही ना अठई एवढा कोपराला आपण आज जी लागणार.
फर्स्ट टाइम
खड्डा बिड्डा कुछ नाही, डायरेक्ट खडक्यावर टाकेलं.
हम्म. देखा ना कशा चढ आणि चढला खडा बनाडेल म्हणजे अठ राहता आणि अठ अंग टाकेलात लागेल. हा हो ना राव, वर पुरा भारी ना
काय करशील आपला
थोडा जा का
नाही, थोडं थोडं करा पण येत नाही ना थोडं थोडं.
तर हो ना आपला नाना शिवावर मग हो नानाचा घर आणि आपण भुसकाही नव ना. दादा बरं आहे ना मग कोई ना कांदा लावाय गेवात काय तर मस्तपैकी निवांत अट झाडा बिडा लायला तर कांदा लावून चाली राही ना तेच ना. दादा राही ना पाणी भरी हे ना गांडवर लात जातच नाही ना रे <laughs> एका साहेब निघत हरण बारेलू ना मस्त भज्या बिज्या काय खावाला तर तो येदाना पहिलंच जाईश बसेल होता. एवढा दिवसभर लाडू काय ना सतराशे छप्पन कप चहा पिना तरी म्हणजे तो पहिलंच डायरेक्ट येदा ना हो बसाय घ्या जुवान ना.
रिलॅक्स भेटा ना.
नाही तिथं पण दिवसभर गांडूवर गाडीवर आहे ना तर चालेल गाईस थोडाफार काहीतरी आम्ही दिवसभर ना जाम जायलो जा. चला आपले आलेत गरमा गरम पाववडा. तर दिवसभर फिरेश ना आपण आता मस्त सनसेटनी टाइमला घरी येईल वज. तर आता एकदम भारी अशा लुक आपल्याला देखायला भेटी राहील. देखा कशी भारी ना, एक नंबर लुक आणि निवांत आता थोडा रिलॅक्स वज. तर बराच टाइम होय जायला अठ रिलॅक्स होय घ्या आपण आणि मस्त सनसेट बी आपण देखील दा. आता पूर्ण अंधारा पडायला सुरुवात होय जायला आणि आता आपण निघेलो जठ आहे हे की नाही. आपल्या आया आजीसाठी भज्या बी लिहिली जात. आपण पाववडा खाय राहिला तर पाववडा खाय आम्ही निघणार.
चलो चलो अपने अपने घर चलो.
चलो तर चालेल ना, भेटू आपण डायरेक्ट घर काही. तर गाईज आपण जेवण बिवण करीस नी इला गेलोच आपला पर्सनल रूम आणि आपला दादा मस्तपैकी व्हिडिओ कॉलवर मीटिंग चालू होते.
मला ना गंगा आरती जाणार आता नाशिकला.
हा
वाटलं काय सकाळ ना फुल फायनल करले ना.
काय फायनल अजून नाही फायनल
सकाळ पूर्ण फायनल करले ना.
तर जेवण बिवण करीस ना पूर्ण दिवसभर डायरेक्ट आपण अशा चक्कर मारणार ना, डायरेक्ट चक्री फिरी जायला अशी गोष्ट व्हायला. तर त्यामुळे मग आता थोडा रिलॅक्स करायचा हो. आता आज ना व्हिडिओ वाटायचा आपण समाप्त करू. तर चॅनलला सबस्क्राईब करेल तर व्हिडिओला लाईक करा, अशा जाण नाही आणि करेल नसा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग अशाच आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye bye, good night.